जय भीम सर्वांना. मी नितीन सरवदे. रमाई आवास घरकुल योजना या शहरामध्ये राबविताना या रमाई आवास घरकुल योजनेच्या सोबत काम करणारे सगळ्यात पहिला व्यक्ती अंबाजोगाईमध्ये उत्कर्ष कुट्टे साहेब, तत्कालीन प्रशासक. आणि त्यांच्यानंतर जे समाज कल्याण कोण मंजुरी आणणं, निधी आणणं, तो निधी बँकेतून आपल्या नगरपालिकेच्या खात्यात आणणं, हे आतापर्यंत 3 वेळास मी स्वतः नितीन सरोदेने केलेला. आता काल परवाच एक त्या ह्याच्यामध्ये अभिनंदनाच्या कार्यक्रमामध्येच मला वाटतंय कोणीतरी 7-8 कार्यकर्त्यांनी पोस्ट केल्या की पहिली सही बिलावरच केली म्हणजे. आता मला सांगा, नवीन नगराध्यक्ष ज्यावेळेस खुर्चीवर बसतो, कुठल्या नगराध्यक्षाला किंवा सरपंचाला कधी अधिकार होता का हो? म्हणजे चेकवर बिलावर सही करायचा एखाद्या? हा, आम्ही एक मान्य करू की एखादी टिप्पणी आहे, त्या टिप्पणीवर एखाद्या वेळेस सरपंचाचं किंवा नगराध्यक्षाची टिप्पणी घेतली जाते, परंतु बिलावर सही करण्याचा त्यांना अधिकार नसतो. बिलावर सही करण्याचा अधिकार हा फक्त नगर परिषदेच्या मुख्याधिकारी आणि लेखाधिकारी यांना असतो. या गोष्टी थोडीशी जाणीव असायला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरंच एक प्रकरण झालं. आजच एक बातमी बघितली मी की काकाजी नगराध्यक्ष झाल्यावर जन्माचं प्रमाणपत्र काढायला गेलो, पहिले 15 दिवस लागत होते आणि आता 15च मिनिटात काढून दिलं म्हणले. मला त्या भाऊला विचारायचंय की नेमकं तुम्ही नोंद तुमची ऑलरेडी होती, सापडलेली होती की काय होती, मला नव्हतं माहिती. विषय काय होता मग, आम्ही ज्या ज्या वेळेस जन्म प्रमाणपत्र काढण्यासाठी जातो त्यावेळेस पहिल्यांदा तिथले कर्मचारी त्या जन्मतारखेत त्या रजिस्टरला नोंद आहे का ते तपासतात. ठीक आहे, एखाद्या वेळेस नोंद नसली तर इतर तारखेमध्ये, इतर वर्षामध्ये, इतर तारखेमध्ये त्या नावाची नोंद सापडते का, तसे पुरावे सापडतात का, ते प्रयत्न करतात. ते बिचारे प्रामाणिक प्रयत्न करतात. आणि पाठीमागे तुम्ही बरेच प्रकरण बघितले असतील की बोगस प्रमाणपत्र तयार करण्याची मोठी मोहीम घेतली होती बऱ्याच जणांनी, की बोगस प्रमाणपत्र होऊ नये म्हणून ही प्रक्रिया असते. आणि ह्या कुठंतरी अचानकच एखादी व्यक्ती, आता 4 वर्ष ते प्रशासक असताना त्यांची सत्ता होती, त्यांच्याच म्हणण्यानुसार ऐकलं जात होतं, परंतु अचानक काहीतरी असा चमत्कार झाल्यासारखं दाखवण्याच्या भानगडीमध्ये आपण काय करायलो हे त्या कार्यकर्त्यांना समजत नाही. म्हणजे मला कुणाला दोष द्यायचा नाही. कसं असतंय, कधी कधी नगरपालिकेत येऊन काम करून बघायला लागतंय, तिथं कर्मचाऱ्यांना लोड आला असेल मला वाटतं ह्या पोस्टने. अंबाजोगाई नगरपालिकेमध्ये सगळ्यात जास्त लोड असणारं क्षेत्र हे जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्र नोंदणीचं आहे आणि इथं भयानक गर्दी असते. आता तुम्ही तशा पोस्ट टाकल्या तर तिथं जाऊन त्या कर्मचाऱ्याला लोड देणार नाहीत लोक की तुम्ही त्यांचं तुम्ही 10 मिनिटात देता आणि आम्हाला म्हणजे तुम्ही 4 दिवसाला 8 दिवसाला बोलवायला. प्रक्रियेचा भाग आहे. रोज हजारो अर्ज येतात. हे हजारो अर्ज 15 मिनिटात 10 मिनिटात 10 ते 6च्या वेळेत होऊ शकतात का बरं? अशक्य गोष्ट असते. असं काहीतरी चमत्कार झाल्यासारखं कुठं बिलावर सही केली, कुठं 10 मिनिटात भेटायले, कुठं काय, म्हणजे ह्या गोष्टी अशा काही करू नका ज्यामुळे नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण होईल आणि त्या संबंधित प्रशासकीय विभागाला लोड होऊन त्या प्रशासनामध्ये ते कर्मचारी म्हणतील आम्हाला हा विभागच नाही, आम्हाला करायचंच नाही, अशी परिस्थिती आणू नका. थोडं संयमानं धीरानं सगळ्या गोष्टी समजून घेऊन करा. वाटलं तर एक बैठक लावा त्यांची, त्या बैठकीतून तुम्हाला काय काय माहिती गोळा करते ती आणि ते काय तुम्ही स्वतः त्या गोळा करा आणि ते गोळा केल्याच्या नंतर आपल्या कार्यकर्त्यांना बी सांगा, बाबा प्रत्येक गोष्ट आतताईपणा करू नका. बरेच रस्ते नाल्या यांचे बोगस कामं झाली, त्यांच्या चौकशा करा. फुफुटा उडायला हो रोड आमच्या भीमनगरमधल्या कमानीपासून स्मशानभूमीपर्यंत जाणाऱ्या रोडचा असा फुफुटा उडायला सुरू झाला. इकडे मस्कीच्या दुकानापासून इकडल्या बाजूला गेला तिथं पूर्ण उकरून गेला. ते काय अशा गोष्टी करायच्या ज्यामुळं आम्ही सुद्धा चांगलं म्हणावं. हे काय अशा गोष्टी घाई गडबडीत केल्यामुळं चमत्कार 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 दाखवण्याच्या भानगडीमध्ये प्रशासनालाही लोड येऊ नये आणि आपल्यावरही कुणी आक्षेप घेऊ नये, असं आपल्या नवीन सत्ताधाऱ्यांनी करावं आणि विरोधकांनीही त्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न करावा. जय भीम.